बातमी जत तालुक्यातून येते. जत तालुक्यातील उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर अपघात, एक जण ठार. उमदी विजयपूर महामार्गावरील हळ्ळी तालुका जत येथे आयसर टेम्पोने थांबलेल्या क्रोझर वाहनाला धडक दिल्याने भीषण अपघात झाला. यात एक जण जागीच ठार झाला. संतोष माळाप्पा कोळी, वय वर्ष चौतीस, राहणार हळ्ळी असं त्याचं नाव आहे. ही घटना बुधवारी रात्री घडली आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती, हळ्ळी येथे महामार्ग रस्त्यावर क्रोझर गाडी ढकलून चालू करीत असताना महामार्गावरून वेगात आलेल्या आयसर टेम्पोने जोराची धडक दिली. त्यात गाडी ढकलणारे संतोष कोळी रस्त्यावर पडले. डोक्याला मार लागल्याने मृत्यू झाला. त्यांची पत्नीही किरकोळ जखमी आहे. आयसर टेम्पो उमदी पोलिसांनी ताब्यात घेतला असून गुरुवारी रात्री उशिरापर्यंत या घटनेची उमदी पोलिसात नोंद झाली नव्हती. अधिक तपास उमदी पोलिसांकडून करण्यात येत आहे.